नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली आहे चाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पाच रु पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली तीनशे क्विंटल, किमान दर पाच हजार पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली आठशे अठरा क्विंटल, किमान दर पाच हजार साठ रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा.